shahapur शेणवे मार्गावर मालवाहू टेम्पोचा अपघात. साठगाव गावाजवळ रस्त्यावर टेम्पो पलटी झाला. टेम्पो रस्त्यावर पलटी झाल्याने वाहतुकीस अडथळा. सुदैवाने अपघातात कोणीही जखमी झाले नाही. shahapur शेणवे मार्गावर साठगाव गावाजवळ मालवाहू टेम्पोचा अपघात झालाय. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालाय. या अपघातात टेम्पो रस्त्यावरच पलटी झाल्याने वाहतुकीस अडथळा झालाय. साठगाव गावातील 9 तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. या अपघाताची माहिती किन्हवली पोलिसांना देण्यात आली असून घटनास्थळी किन्हवली पोलीस दाखल झालेत.
पटकन तुम्ही कागद न्यायला लागेल आपण तिथे असेल ते विचार.
नाही, ती लगेच काढायला लागेल का? रात्री कसं, रात्री वरनं गाड्या येतील ना फास्ट.